संयोजन समितीकडून एक सूचना आहे. जे जे संघ आजच्या स्पर्धेमध्ये खेळणार आहे त्यांना विनंती, आपला सामना झाल्यानंतर आपण क्रीडा नगरीच्या परिसरामध्येच थांबायचे, कुठेही जायचं नाहीये. सलग आपले सामने खेळवले जाणार आहेत. आपण जर कुठे गेलात तर आपली वाट पाहिली जाणार नाही. सर्व संघांना विनंती आहे, आपण क्रीडा नगरीच्या परिसरामध्येच थांबायचे. सलग आपले सामने आज दिवसभर खेळवले जाणार आहेत.
सर धन्यवाद. टेरव संघ त्याचप्रमाणे कोळकेवाडी शहापूर आपणास विनंती आहे, आपण आल्याची अद्याप नोंद दिलेली नाही, प्लीज सहकार्य करायचं आहे. टेरव संघ त्याचप्रमाणे कोळकेवाडी शहापूर, अडरे अ जय भवानी जांभरूक वारंवार पुकार दिला जातो मित्रांनो, प्लीज सहकार्य करा. पेडांबे संघ त्याचप्रमाणे स्वयंदेव संघ आपणास विनंती आहे, आपण देखील आल्याची नोंद द्यायची आहे, आपण अद्याप आल्याची नोंद दिली नाही, प्लीज सहकार्य करायचं.
खोपी आणि जयबारे कर्जवडे दोन्ही संघाच्या संघ व्यवस्थापन विनंती आहे, आपण संयोजकाशी संपर्क साधा. व्यवस्थापक दोन्ही संघांच्या व्यवस्थापक किंवा त्यांचे जे मॅनेजर्स असतील त्यांना विनंती आहे, आपण संयोजकांशी संपर्क साधा. रोहित मोरे आपल्याला विनंती आहे, आपण स्टेज पाशी संपर्क साधा. मंडप डेकोरेटर रोहित मोरे. कुठली कुठे? आपण आयोजकाशी संपर्क साधा. रोहित मोरे आपल्या स्टेजवरती काही काम अजूनही शिल्लक आहे, आपल्याला विनंती आहे, आपण स्टेजवरती संपर्क साधा. रोहित मोरे.
सामनाधिकारी सामना चालू करा. आम्ही या ठिकाणावर वारंवार सूचना करतोय, संघ आला असेल तर आल्याची नोंद द्यायची. टेरव संघ, कोळकेवाडी शहापूर संघ, अडरे अ संघ, विशाल कदम सर आपला संघ अडरे अ संघ आला असेल तर आल्याची नोंद द्यायची. आम्ही वारंवार या ठिकाणावर सूचना करतोय. जय भवानी जांभरूक आपणास देखील विनंती आहे, आपण आल्याची नोंद द्यायची आहे. पेडांबे त्याचबरोबर स्वयंदेव आपणास देखील विनंती आहे. पेडांबे संघ या ठिकाणी उपस्थित आहे, आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
कर्जवड गावचे सुपुत्र श्री पवन कदम इथे उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावरती विराजमान व्हायचे. सन्मान्य श्री पवन कदम आपलं स्वागत आहे.
सर स्वयंदेव आपला प्रतिस्पर्धी संघ पेडांबे या ठिकाणी उपस्थित याची नोंद घ्यायची आहे. स्वयंदेव आपणास विनंती आहे, आपला प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी उपस्थित आहे पेडांबे. त्याचप्रमाणे शिरगाव संघ आपणास विनंती आहे, आपला प्रतिस्पर्धी संघ वैतरण या ठिकाणी उपस्थित आहे. अडरे संघ अ जय भवानी जांभरुक आपण अद्याप आल्याची नोंद दिली नाही, प्लीज सहकार्य करायचं आहे.
तसेच करजवडे गावचे सन्मान्य सुभाष कदम यांना देखील विनंती आहे, आपण देखील व्यासपीठावरती या. श्री सुभाष कदम करजवडे. त्यांचा सत्कार करा पवनचा. स्वागत आहे. करजवडे गावचे श्री पवन कदम व्यासपीठावर उपस्थित आहेत. सुभाष कदम यांना देखील विनंती, आपण व्यासपीठावर या. आपलं दसपटी विभाग क्रीडा मंडळातर्फे सरस स्वागत आहे.
जय भवानी जांभरुक सचिन कदम सर आपला संघ अद्याप या ठिकाणी आल्याची नोंद दिली नाही. सचिन कदम सर, जय भवानी जांभरुक. त्याचप्रमाणे विशाल कदम आपणास देखील विनंती आहे, अडरे संघ अ हा देखील या ठिकाणी उपस्थित झालेला नाही, प्लीज सहकार्य करायचं.
पुन्हा एकदा विनंती करतो व्यवस्थापक करजवडे आणि खोपी आपली प्रवेश फी जमा करा. तसेच क्रीडानगरीच्या परिसरामध्ये आपल्या 13 गावामधले कोणी सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष प्रतिनिधी असतील त्यांना विनंती आहे, ठीक 11 वाजता आपण इथे उपस्थित राहायचंय. सर्व गावांना गावातील सन्मान्य सरपंच, तंटामुक्त अध्यक्ष आपल्याला वृक्ष वाटप केलं जाणार आहे आणि त्याचा आपण स्वीकार करण्यासाठी ते उपस्थित राहायचे. सत्कार सोहळ्याकडे आपण जाऊया. करजवडे गावचे श्री पवन कदम इथे उपस्थित आहेत. या स्पर्धेसाठी नेहमीच त्यांचं योगदान असतं. आपल्या पावणे गावाचे सुपुत्र पवन कदम यांचा सन्मान केला जातोय. सेक्रेटरी शंतनुराज शिंदे यांना विनंती आहे, आपण सन्मान्य पवन कदम यांचा सन्मान करायचा आहे. देवीच्या यात्रेनिमित्त या क्रीडा महोत्सवामध्ये आपले सगळे हितचिंतक आणि आपल्या गावातील समाज बांधव इथे उपस्थित राहतात आणि त्यांचा इथे सन्मान केला जातो. पवन कदम
सर. कोळकेवाडी शहापूर आणि टेरव आपणास खेळण्या दृष्टीने पहिला पुकार दिला याची नोंद घ्यायची आहे. टेरव संघ कोळकेवाडी शहापूर आपणास खेळण्या दृष्टीने पहिला पुकार दिला याची नोंद घ्यायची आहे. अडरे संघ अ आणि जय भवानी जांभरुक आपणास देखील खेळण्या दृष्टीने पहिला पुकार दिला याची नोंद घ्यायची आहे. जय भवानी जांभरुक अडरे अ आपला सामना चालू सामना संपल्यानंतर क्रीडा क्रमांक 1 वर होईल. क्रीडा क्रमांक 2 वर 13 वर्सेस कोळकेवाडी शहापूर आपला सामना याची नोंद घ्यायची आहे. चारही संघांना खेळण्या दृष्टीने पहिला पुकार दिला याची नोंद घ्या.
सुरेश शिंदे, गाव कळकवणे.
सुरेश शिंदे.
त्यांना सांगा ना, अरुण रावांना. कळकवणे गावचे सुपुत्र, SRP दलामध्ये निरीक्षक म्हणून कार्यरत असणारे सन्मान्य सुरेशराव शिंदे इथे उपस्थित आहेत. त्यांचं देखील आयोजकांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. आपल्या मंडळाचे सल्लागार प्रवीणराव शिंदे यांना मी विनंती करतो, आपण कळकवणे गावचे सुपुत्र सुरेशराव शिंदे यांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
यात्रोत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या यात्रेनिमित्त
चुकीची दुरुस्ती. नवी मुंबईमध्ये ACP म्हणून जे कार्यरत आहेत, असे अतिशय उच्च पदावर काम करत असणारे सुरेशराव शिंदे यांचा इथे सन्मान केला जातोय. कळकवणे गावचे ACP, नवी मुंबईमध्ये कार्यरत श्री सुरेशराव शिंदे सर, आपलं सहर्ष स्वागत आहे दसपटी विभाग क्रीडा मंडळाच्या या क्रीडा महोत्सवामध्ये आणि आपला आम्हाला अभिमान देखील आहे.
कोळकेवाडी शहापूर टेरव आपणास खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार दिला याची नोंद घ्यायचा. त्याचप्रमाणे अडरे अ संघ आणि जय भवानी जांभरूक आपणा देखील खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार दिला याची नोंद घ्या.
करजवडे गावचे सुपुत्र श्री सुभाष कदम यांचा सन्मान इथे केला जातोय. श्री विनोद शिंदे यांना मी विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते सन्मान करायचा आहे. श्री सुभाष कदम, करजवडे.
हो.
सुभाष कदम साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. दसपटी विभाग क्रीडा मंडळाच्या या क्रीडा स्पर्धेमध्ये आपला आयोजकांतर्फे सन्मान करण्यात येतोय.
आपल्या कबड्डीसाठी नॅशनल व्यक्तिमत्व आहे. हे महाराष्ट्राच्या, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कबड्डीच्या माध्यमातून नाव.
कोलकेवाडी शहापूर टेरव संघ आपणास खेळण्या दृष्टीने दुसरा पुकार दिला याची नोंद घ्यायची आहे. त्याचप्रमाणे जय भवानी जामरुक अडरे संघ आपणास देखील खेळण्या दृष्टीने दुसरा पुकार दिला याची नोंद घ्या. स्वयंदेव वारंवार पुकार दिला जातोय, आपण अद्याप आल्याची नोंद दिली. आपला प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी उपस्थित आहे. पेडांबे हा संघ या ठिकाणी उपस्थित आहे. स्वयंदेव प्लीज सहकार्य करायचं.
करजवडे गावचे सन्मान्य श्री विजयराव कदम, आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचे. विजयराव कदम, गाव करजवडे.
वारंवार पुकार देतो, कोणी येत नाही.
रोहित मोरे, मंडप डेकोरेटर, आपल्याला वारंवार पुकार केला जातोय. आपल्या इथे आवश्यकता आहे, आपल्याला विनंती आहे, आपण जर कुठे असाल तर आपण स्टेज वरती संपर्क साधा. आवाज कमी.
Hello hello mic check, hello hello.
त्याचा आवाज येतो. हा.
व्यासपीठावर करंजावडे गावचे सुपुत्र श्री विजयराव वामनराव कदम उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान करण्याची मी विनंती अजयराव शिंदे यांना करतो. विजयराव वामनराव कदम, करंजावडे.
दसपटी विभाग क्रीडा मंडळाच्या उपक्रमांना त्यांचं नेहमी सहकार्य असतं आणि करजवडे येथून स्पर्धेसाठी त्यांनी उपस्थित दर्शवले असे विजयराव अमनराव कदम तसेच शिवाजीराव मोरे उचाट गावचे सुपुत्र इथे उपस्थित आहेत. त्यांचा देखील सन्मान करण्याची विनंती विष्णू शिंदे यांना करतो. श्री शिवाजीराव मोरे उचाट. रोहित मोरे मंडप डेकोरेटर आपल्याला विनंती आहे, आपण स्टेज पाशी संपर्क साधा. मोरे मंडप डेकोरेटरचे कोणी प्रतिनिधी इथं उपस्थित असतील त्यांना विनंती आहे, आपण ते काही तांत्रिक मदत आपली हवी आहे तर आपण स्टेज पाशी त्वरित संपर्क साधा. दसपटी विभाग क्रीडा मंडळातर्फे एक नवीन उपक्रम राबवण्यात येतोय पर्यावरण संवर्धनासाठी आणि या उपक्रमांतर्गत आयोजकांच्या वतीने दसपटी विभाग क्रीडा मंडळाच्या वतीने आपल्या दसपटी गावातील विभागातील जे 13 गाव आहेत त्या गावांना वृक्षारोपणासाठी प्रत्येक गावामध्ये 10 रोपटी ही उपलब्ध करून दिली जाणार आहेत. 13ही गावचे सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष अथवा कोणी प्रतिनिधी असतील त्यांना विनंती आहे आपण इथे उपस्थित राहा. थोड्या वेळामध्ये आपल्याला वृक्ष प्रदान करण्यात येतील आणि त्यासाठी मी विनंती करतो ज्या ज्या संघांचे ज्येष्ठ ग्रामस्थ, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष इथे उपस्थित आहेत त्यांनी इथे उपस्थित राहायचे.
हॅलो, शिरगाव संघ आपला वारंवार पुकार दिला जातोय. आपला आजच्या सत्रातला सकाळ सत्रातला पहिला सामना होता, आपण अद्याप आलेला नाहीत. आपला प्रतिस्पर्धी संघ वैतरणा आबजे या ठिकाणी उपस्थित आहे. शिरगाव संघ आपणास विनंती आहे, आपणास विनंती आहे की आपण आला असाल तर आल्याची नोंद द्यायची आहे. या ठिकाणी यानंतर दोन संघांना पुकार दिला, त्यानंतर आपला सामना होण्याची नोंद घ्यायची आहे. नंतर आपली कोणती सबब ऐकली जाण्याची नोंद घ्या. टेरव कोळकेवाडी शहापूर. कोळकेवाडी शहापूर टेरव आपणास खेळण्या दृष्टीनं तिसरा पुकार आपला सामना क्रीडा क्रमांक 2 वर होईल याची नोंद घ्या. तिसरा आणि शेवटचा पुकार दिला याची नोंद घ्या. टेरव संघ कोळकेवाडी शहापूर. त्याचप्रमाणे.